आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात. वर्तमानाचं नीट आकलन होण्यासाठी इतिहासाचं ज्ञान आणि भान राखणं आवश्यक असतं. हे भान देण्यात गड किल्ले महत्त्वाची भूमिका बजावतात. कोणताही ऐतिहासिक किल्ला म्हणजे केवळ पर्यटन स्थळ नसून प्रयत्नपूर्वक जतन करावा असा समृद्ध वारसा आहे, ही जाणीव मात्र आपल्याकडे दुर्मिळ होत चालली आहे.
शेकडो उन्हाळे पावसाळे पचवलेल्या या भिंती आणि बुरुज गाथा सांगतात काळाच्या धुळीखाली झाकल्या गेलेल्या इतिहासाची. या किल्ल्याच्या प्रत्येक कपारीत दडलेत अनेक ज्ञात अज्ञात घटनांचे पडसाद. जरा कान देऊन ऐकलं की हे आवाज ऐकू येतात आणि विस्मृत घटनांच्या तळघरात आपण प्रवेश करतो. किल्ले ही महाराष्ट्राची ओळख, आपला समृद्ध ऐतिहासिक वारसा. मात्र हा वारसा आपण एवढा गृहीत धरतो की त्याच्या जपणुकीची जबाबदारी सरकार इतकीच आपलीही आहे याचा आपल्याला विसर पडतो. महाराष्ट्रात सुमारे पाचशे किल्ले आहेत. त्यापैकी अनेक किल्ल्यांना सुनियोजित जतन आणि संवर्धनाची नितांत गरज आहे. अनेक किल्ल्यांचे बुरुज ढासळलेले, त्यांची माहिती मिळण्याची नीट व्यवस्था नाही. अनेक किल्ल्यांचा वापर प्रेमीजनांच्या भेटीचं ठिकाण म्हणून होतो, तर अनेक ठिकाणी तळीरामांचे अड्डे जमतात. हे चित्र बदलायचं असेल तर केवळ पुरातत्व खात्याकडे जबाबदारी ढकलून मोकळं होणं योग्य नाही. किल्ल्यांचं महत्त्व जनसामान्यांच्या मनावर परिणामकारकतेनं बिंबवण्यात आपण कमी पडतोय. या गड किल्ल्यांविषयी प्रत्येकाच्या मनात जिव्हाळा निर्माण झाल्याशिवाय हे चित्र बदलणार नाही.
किल्ल्यांचं महत्त्व, त्यांची सध्याची स्थिती आणि ह्या वारशाचं परिरक्षण करण्यासाठी आवश्यक उपाययोजना याविषयी चर्चा करण्यासाठी दुर्ग अभ्यासक PRAVIN KADAM आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. नमस्कार प्रवीणजी, आमच्या या बातमीपत्रामध्ये आपलं अगदी मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
आपण बघतोय आपल्या राज्याला म्हणजे महाराष्ट्राला ऐतिहासिक किल्ल्यांचा म्हणजे एकंदर हा वारसा आहे, सांस्कृतिक म्हणा किंवा ऐतिहासिक वारसा खूप मोठा लाभलेला आहे आणि त्याला शिवकालीन पराक्रमाची एक पार्श्वभूमी सुद्धा आहे.
बरोबर.
तर त्या काळी हे महत्त्व होतं. आज सध्या हे गड किल्ले सगळे पर्यटन स्थळ म्हणून राहिलेले आहेत, एक वारसा म्हणून राहिलेले आहेत. तर त्यांची सध्या स्थिती सध्याची स्थिती काय आहे नेमकी राज्यामध्ये? हे एकूण किती किल्ले आहेत आपल्याकडे?
आपल्याकडे एकूण किल्ले साडेतीनशेच्या वरती किल्ले आहेत महाराष्ट्रामध्ये आणि त्यातल्या त्यात कोकणामध्ये सर्वात जास्त किल्ले म्हणजे पन्नासपेक्षा अधिक किल्ले खुद्द कोकणामध्ये आहेत.
हम्म बरं, अच्छा.
अशी आपली म्हणजे संख्याबळाच्या दृष्टीने अशी स्थिती आहे किल्ल्यांची.
हम्म हम्म
पण आज ह्याला साडेतीनशेपेक्षा जास्त वर्ष होऊन गेल्यामुळे त्या किल्ल्यांची अवस्था फार बिकट आहे.
हम्म हम्म
इतके दिवस ऊन पावसाचा वारा आणि याचा सगळ्याचा सहन केल्यामुळे अवस्था फार बिकट आहे आणि त्यांच्या संवर्धनाची आता आजच्या तारखेला तर अगदी निकट आहे.
हम्म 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 अच्छा.
पण पूर्वीच्या काळी त्यांचं जे महत्त्व होतं ते एक राजकीय महत्त्व होतं, लष्करी महत्त्व होतं.
हम्म. हम्म. हम्म.
आज आपल्या दृष्टीने आपले किल्ले हा आपला ठेवा आहे आणि त्याचा उपयोग आज आपल्याला जागतिक बाजारपेठेमध्ये म्हणायला हरकत नाही की एक आपल्या महाराष्ट्राचं नाव आणि आपल्याकडे जो असलेला ठेवा ह्याचा आपण कसा वापर करता येईल रेव्हेन्यू जनरेशनसाठी तो करता येईल, पर्यटनासाठी त्याला आपल्याला डेव्हलप करता येईल आणि त्याच्या माध्यमातून राज्याचा विकास आपल्याला साधता येईल.
हम्म. बरोबर. हम्म. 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 हम्म.
इथे देशी विदेशी पर्यटकांना आपण आकर्षित करू शकतो.
हम्म.
आज तेवढा एक उद्देश हा किल्ल्यांचा राहिलेला आहे.
हम्म. हम्म.
आणि दुसरं म्हणजे हा शेवटी आपला सांस्कृतिक वारसा आहे, त्यामुळे तो जपणं आवश्यक आहे.
हम्म. बरोबर. बरोबर बरोबर.
हे आजच्या काळातलं त्यांचं महत्त्व आहे.
बरोबर.
पूर्वीचं महत्त्व आता त्यांचं नष्ट झालेलं आहे, पण हे महत्त्व जे आता त्यांचं आहे ते आपल्याला जपायला हवं.
बरोबर. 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 आता हा महत्त्वाचा विषय निघाला, म्हणजे तुम्ही महत्त्व सांगितलं, म्हणजे ऐतिहासिक कालामध्ये त्याचं महत्त्व होतंच गडकिल्ल्यांचं. तर हे जे ऐतिहासिक कालीन त्यांचं महत्त्व आहे या पुरातन गडकिल्ल्यांचं, त्या महत्त्वाची सांगड आज आपण आधुनिक काळाशी कशी काय घालूया?
आज आधुनिक काळाशी मी सांगितलं तसं की आधी त्यांचं महत्त्व होतं लष्करी कार्यवाहीसाठी दृष्टीने होतं.
हम्म. दृष्टीने. हम्म.
आज आपल्याला त्याचा राज्याचा विकास करण्यासाठी म्हणा किंवा आपल्या पुढच्या पिढीसाठी मागचा इतिहास सांगण्यासाठी हे आपण त्यांना जतन करून त्यांना जर संवर्धित करून ठेवलं तर हा वारसा आपण पुढच्या पिढीकडे देऊ शकतो.
हम्म. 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 बरोबर.
हे त्यांचा आजचा रोल आहे ह्या किल्ल्यांचा.
हम्म. अच्छा, बरं. मग हे नेमकं संवर्धन कसं करायचं या किल्ल्यांचं?
संवर्धन करण्यासाठी आता सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे संवर्धन म्हटल्यानंतर आपल्या डोळ्यासमोर लगेच येतं की एखादा किल्ल्याचा बुरुज पडलेला आहे, त्याचे दोन दगड जाऊन लावायचे, त्याला सिमेंट लावायचं, हे करायचं, अशा प्रकारचं संवर्धन नाही.
हम्म. बरोबर. बरोबर. हम्म.
संवर्धन हे सिस्टमॅटिक झालं पाहिजे, त्याला काहीतरी व्यवस्थित अशी डायरेक्शन असली पाहिजे.
हम्म. हम्म.
आणि त्यासाठी पहिल्यांदा आपल्याला ह्या सगळ्या किल्ल्यांचं आधुनिक तंत्रज्ञानानं मॅपिंग करायला लागेल.
बरं. हम्म. अच्छा.
मॅपिंग केल्यानंतर तिथे त्या प्रकारचे नकाशे उपलब्ध करायला लागतील, त्याची माहिती लोकांना द्यावी लागेल, लोकांना तिथपर्यंत जाण्यासाठी आपल्याला ट्रान्सपोर्ट व्यवस्था, रस्ते बनवायला लागतील आणि तिथे एखादं छोटंसं केंद्र वगैरे अशा सोयी सुविधा उपलब्ध करून त्याच्यानंतर मग आपला किल्ल्यांच्या डागडुजीचा विषय येतो.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. हम्म. बरं.
किल्ल्यांची डागडुजी मग नंतर अनेक प्रकारे करता येते, त्याची तंत्रशुद्ध माहिती आपण त्या जे कोणी करणारे असतील त्यांना दिली पाहिजे आणि तसं ते मग त्याचं संवर्धन केलं पाहिजे.
हम्म. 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 लोकांच्या भाषेमध्ये सुद्धा मला वाटतं ते जे सूचना आहेत किंवा इतर ज्या मार्गदर्शक इतर ज्या गोष्टी असतील त्यांचे फलक लावले पाहिजेत असं म्हणता येईल आपल्याला. कारण बऱ्याच ठिकाणी मी बघतो, म्हणजे मी पर्यटक म्हणून जातो औरंगाबादची अजिंठा लेणी, तर तिथे हिंदी आणि इंग्रजीमध्ये सूचना फलक आहेत पण मराठीमध्ये नाही आहेत.
हो, याचं कारण असं आहे की आपल्याकडे बऱ्याच लोकांना माहिती नाही आहे किल्ल्यांचं किंवा पुरातत्व वस्तूंचं जे काही संवर्धन, जतन आणि दुरुस्ती जी काही केली जाते त्याच्यासाठी दोन संस्था आपल्याकडे आहेत.
हम्म. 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 अच्छा.
एक आहे ती सेंट्रल आर्किओलॉजी आहे की ज्याला आपण केंद्रीय पुरातत्व खातं म्हणतो आणि दुसरं राज्य पुरातत्व खातं आहे.
हम्म. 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 हम्म.
तर ह्या दोघं वेगवेगळ्या संस्था आहेत आणि आता आपण जे अजिंठ्याचं उदाहरण दिलं ते केंद्रीय आर्किओलॉजीकडे जातं, त्यामुळे तिथे तुम्हाला हिंदी आणि इंग्रजीचा प्रभाव जास्त आढळला असेल.
हम्म. हम्म. बरोबर. अच्छा.
पण राज्य पुरातत्व खात्याकडे जे किल्ले आहेत आणि ज्याचं राज्य पुरातत्व खातं सगळा कारभार बघतं तिथे आपल्याला मराठीचा वापर निश्चित करता येईल आणि तो करण्यासारखा आहे.
हम्म. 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 हां हां हां. हम्म.
पण आपल्याकडे असं झालं आहे की अजून पुरातत्व खात्याच्या कामाला म्हणावं तसं म्हणजे वेग मिळालेला नाहीये.
बरं.
त्यामुळे अशा स्वरूपाचे फलक वगैरे ज्या काही गोष्टी तुम्ही म्हणताय त्या नक्कीच उपयुक्त आहेत आणि त्या झाल्याच पाहिजेत, पण ते अजून सुरू झालेलं नाही आपल्याकडे.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं. बरं. तुम्ही आता पुरातत्व विभागाचा उल्लेख केला म्हणून तुम्हाला विचारतो की एकंदरीत हे गड किल्ल्यांचं संवर्धन आहे किंवा त्यांचा विकास साधायचा आपल्याला किंवा विकास साधला जात असतो, तर पुरातत्व विभागाची भूमिका याच्यामध्ये कितपत महत्वाची ठरते असं तुम्हाला वाटतं?
पुरातत्व विभागाचं महत्त्व म्हणायला गेलं तर तो कणाच आहे, कारण ती एक शासकीय संस्था आहे, त्यामुळे त्यांचं महत्त्व वादातीत आहे, प्रश्नच नाही.
बरं. हं. बरं.
आणि त्यांच्याशिवाय हे संवर्धन होणं शक्य नाही आणि करूही नाही.
हं, हं, हं.
त्यामुळे त्यांचा महत्त्वाचा वाटा असा आहे की त्यांनी त्यांच्याकडे येणारा निधी हा योग्य रीतीने वापरला पाहिजे.
हं.
मी मगाशी सांगितलं जसं सिस्टमॅटिक पद्धतीने पहिल्यांदा तुम्ही बॅकग्राऊंड तयार करा, डायरेक्ट आलेला पैसा तुम्ही दुरुस्तीसाठी याच्यासाठी खर्च करू नका, आणि ते करायचं असेल तर तज्ज्ञांचे सल्ले घ्या.
बरं. हं. हं. हं, हं. हं. हं.
सेंट्रल आर्किओलॉजीची मदत स्टेट आर्किओलॉजी घेऊ शकते, त्या मानाने सेंट्रल आर्किओलॉजी ही आधी स्थापन झालेली असल्यामुळे त्यांच्याकडे तज्ज्ञ मंडळी आहेत, किंवा आज आपल्याकडे इंटरनेटसारखं साधन आहे, तर आपण जगातल्या घटना आणि जगातील कसं संवर्धन चाललंय, केमिकल्स किंवा इतर पद्धती यांचा अभ्यास करून पुरातत्व खात्यानेच ह्या किल्ल्यांचं संवर्धन करावं असं मला तरी वाटतं.
हं. हं. बरं. हं. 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 हं, हं. हं. बरं. बरं. बरं, या बाबतीमध्ये काही खाजगी संस्था म्हणा किंवा काही खाजगी उद्योजक जे पैसे पुरवू शकतात असे पुढे आले आणि त्यांनी काही सुचवलं की असं असं आपण करायला हवं, आम्ही करतो, आम्ही पैसा पुरवतो की आम्ही स्वतः करतो, तर ते कसं काही साध्य होऊ शकेल? म्हणजे पुरातत्व विभागाने तिकडे मग काय नक्की भूमिका घ्यावी?
अशा योजना ऑलरेडी पुरातत्व खात्याने दोन हजार सात साली जाहीर केलेल्या आहेत, ज्यांना किल्ले संगोपन योजना अशी एक योजना होती आणि दुसरी एक एम टी डी सीने किल्ल्यांची एक वेगळी योजना काढली होती.
अच्छा. हं. हं. हं, हं, हं.
अशा स्वरूपामध्ये तसाच काहीतरी प्रकार होता तो की एखाद्या प्रायव्हेट सेक्टरच्या कंपनीने किंवा व्यक्तीने किंवा संस्थेने किल्ले किंवा अशा पुरातन वास्तू दत्तक घ्याव्यात आणि त्यांचं संवर्धन जतन त्यांनी करावं आणि त्यातून येणारं उत्पन्न त्यांनी घ्यावं आणि त्याचा वापर पुन्हा त्या किल्ल्याच्या जतन संवर्धनासाठी करावा.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं, हं. हं, हं. बरं.
दुर्दैवाने याच्यासाठी म्हणावं तेवढं प्रतिसाद मिळाला नाही, त्यामुळे तेवढ्या काही त्या योजनेला जास्त पुढे प्रगती झाली नाही त्या योजनेची.
हं. हं. बरं. बरं, बरं, बरं.
आणि ह्याच्यामध्ये थोडंसं शासनाकडनं पण हे होतं की कोणतीही योजना जाहीर केल्यानंतर त्या योजनेचा पाठपुरावा शासनाकडनं होत नाही आणि त्यामुळे या सगळ्या योजना अशा पडून राहतात.
हं. हं. अच्छा. हं, हं, हं.
उदाहरणार्थ मी सांगेन, टाटा कन्सल्टन्सीने आपल्या किल्ल्यांचं सर्वेक्षण केलेलं होतं जतन संवर्धनाच्या दृष्टीने आणि जवळपास पन्नास किल्ल्यांचा अभ्यास करून त्यांनी शासनाला रिपोर्ट दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी सगळ्या ह्या सूचना केलेल्या आहेत की इथं काय करायला पाहिजे, काय नको करायला.
हं. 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 हं, हं, हं.
त्यातला हायलाईट करायचं म्हणजे एक गोष्ट आहे, एक किल्ला तुम्ही घ्या आणि प्रत्येक किल्ल्यावरती पाच वर्ष तुम्ही काम करा.
हं. हं. हं.
हे केल्यानंतर पाच वर्षानंतर आपल्या महाराष्ट्रातले जे किल्ले आहेत की ज्यांना आज सांस्कृतिक वारसा आहे किंवा पर्यटनाचं व्हॅल्यू आहे, हे सगळं लोकांसमोर येईल आणि हे व्यवस्थित आपल्याकडे रीतसर असा कार्यक्रम सुरू होईल जो आपल्याला इतर राज्यांमध्ये दिसतोय.
हं. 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 हं, हं, हं. बरं, संवर्धनामधला हा एक पुरातत्व विभागाचा भाग झाला. दुसरा भाग असा मला तुम्हाला विचारावा असं वाटतो, काही राजकीय संघटना असतात, बिगर राजकीय संस्था असतात, त्यांच्यामध्ये आपापसात साठमाऱ्या होत असतात काही मुद्द्यांवरून. आपण ते बघितलेले आहेत, म्हणजे वाघ्या पुतळ्याचा प्रश्न असेल किंवा आणखीन काही असेल, तर त्यांच्यामध्ये ही जी काही साठमारी होत असते, अंतर्गत वाद होत असतात, त्याचा परिणाम या संवर्धनावरती कुठे होतो का?
संवर्धनावर तर होतोच, पण तो इनडायरेक्टली होतो.
हम्म. अच्छा.
ह्याचा परिणाम डायरेक्टली संवर्धनावर होत नसतो, पण डायरेक्टली परिणाम होतो आणि मग तो इनडायरेक्टली कसा जातो ते मी सांगतो.
हम्म हम्म. बरं.
आज आपल्याकडे एक चौथी, पाचवी, सहावी, सातवी ह्या ग्रेडची जी मुलं आहेत, ह्या इयत्तांमध्ये शिकणारी मुलं आहेत, ते आज महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास अभ्यासतायत.
हम्म. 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 हम्म हम्म.
त्यांना एक इतिहास ठराविक प्रकारे ज्या काही त्या सिलेबसमध्ये दिलेल्या आहेत त्या गोष्टी त्यांना शिकवल्या जातात आणि त्या शिकवलेल्या गोष्टींना जेव्हा असा कुठेतरी धक्का पोचतो, त्याच्यातून काहीतरी वेगळंच सत्य असल्याचं भासवलं जातं, त्यावेळेला त्या ती मुलं, ती पिढी कन्फ्यूज होऊन जाते.
बरं. हम्म हम्म. हम्म हम्म हम्म. हम्म हम्म. बरं.
म्हणजे आपली भविष्यातली पिढी कन्फ्यूज झाली.
हम्म.
दुसरी पिढी जी माझ्या तुमच्या वयाची आज आहे, त्या पिढीबद्दल बोलायचं तर त्यांनी हा अभ्यास आधी केलेला आहे, त्यांचा झालेला आहे, त्यांनाही एक ठराविक सत्य त्यातली माहिती आहे.
हम्म हम्म. हम्म. बरोबर. हम्म. बरोबर.
सत्य म्हणण्यापेक्षा एक ठराविक माहिती त्यांना आहे, ती सत्य आहे की असं ते हा भाग वेगळा, पण ती माहिती आहे आणि त्याच्या ह्याच्यावर ते आपलं ऐतिहासिक ज्ञान त्यांचं असतं.
बरोबर. हम्म हम्म हम्म. हम्म. बरोबर.
त्या ज्ञानाला सुद्धा कुठेतरी धक्का पोचतो.
हम्म हम्म.
आणि ही जी पिढी आहे ही थोडीशी बौद्धिकदृष्ट्या वाढ झालेली पिढी आहे, तिच्या मनामध्ये पुन्हा एक मग संशय निर्माण होतो की ह्या इतिहासातला खरा इतिहास काय आहे, हा सांगतात तो तरी खरा आहे,
हम्म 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 हम्म. हम्म. बरोबर. बरोबर. थोडक्यात सांगायचं झालं तर उद्या आणखीन शंभर दोनशे वर्षानंतर शिवकालीन इतिहासाचा आपण विचार केला तर शिवाजी महाराजांचं अस्तित्व होतं की नाही असा सुद्धा प्रश्न उद्या निर्माण होऊ शकतो.
असा प्रश्न उद्या नक्की उपस्थित होईल आणि त्याला उत्तर आपण देऊ शकणार नाही हे असं चाललं तर.
बरोबर. बरोबर. आणखी एक तुम्हाला विचारतो, म्हणजे आपण इतर राज्यांमध्ये सुद्धा फिरतो, तिकडे सुद्धा गड किल्ले असतात, त्यांची एक ज्या तन्मयतेने निगा राखलेली असते किंवा तिकडे वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. उदाहरणार्थ गोळकोंडा किल्ला हैदराबादचा, आंध्र प्रदेशमधला, तिकडे लेझर शो वगैरे आयोजित केले जातात. त्या तुलनेमध्ये आपल्या राज्यामध्ये गड किल्ल्यांची निगा तेवढी राखली जात नाही म्हणा किंवा एकंदरीत उदासीनता दिसते, असं का एकंदर?
ह्याच्या याचं उत्तर असं आहे ना की आपले किल्ले ह्यांचं भौगोलिक स्थान वेगळं आहे, त्यांचं स्ट्रक्चर वेगळं आहे, त्यांचं बांधकाम वेगळं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि इतर राज्यातले किल्ले, मग तुम्ही राजस्थान घ्या, गुजरात घ्या किंवा तुम्ही गोवळकोंडा म्हटलात तसं विजापूरकडचे घ्या, तर हे एका सिटी लेवलमध्ये किंवा सिटी प्रकारच्या ठिकाणी किंवा फॉरेनमधले किल्लेसुद्धा, पण महाराष्ट्रातले पर्टिक्युलरली जे किल्ले आहेत हे अवजड दगडांनी बांधलेले आहेत, त्यामुळे त्यांचं जतन संवर्धन करणं फार कठीण काम आहे आणि दूर डोंगरामध्ये आहेत ते, कुठेही तुम्हाला शहरामध्ये हे किल्ले सापडणार नाहीत.
हम्म. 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 बरं. हम्म. हम्म. हम्म.
तर त्यामुळे त्यांचं संवर्धन करायला आधी पहिल्यांदा आपल्याला ते किल्ले उभे करावे लागतील.
हम्म. बरं.
पूर्वी कसे होते, कुठे सदर होती, कुठे बाजार होता, ह्या सगळ्याचा अभ्यास आजही करता येतो आपल्याला, तो करून पहिल्यांदा किल्ले उभे करायला लागतील.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे इथे आपण कमी पडतोय.
बरोबर.
आणि त्यानंतर हे एकदा का उभे राहिले, वास्तू एकदा समोर उभे राहिल्यानंतर मग तुम्ही त्याचे लेझर शो करा किंवा इतर गोष्टी करा, मग तुम्हाला तर पुढचा स्कोप मिळेल आणि त्या पुढच्या गोष्टीमध्ये मग आपल्याला आणखी टेक्निकल बाबी आपण शिकता येतील किंवा प्रायव्हेट सेक्टरच्या माध्यमातून सुद्धा ते आपल्याला अंमलात आणता येतील.
हम्म. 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 बरोबर. हम्म. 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 बरोबर. नाही, खरी गोष्ट, तुम्ही अत्यंत महत्त्वाची ही माहिती दिलीत आणि एकंदरीतच गड किल्ल्यांचं संवर्धन म्हणावं किंवा विकास म्हणावा, त्याच्यामध्ये एक सर्वसामान्य पर्यटक म्हणून सर्वसामान्य नागरिकांनी सुद्धा आपली एक भूमिका बजावायला हवी. आपण सुद्धा एक चांगलं भान तिकडे बाळगायला पाहिजे, त्या वस्तूंचं जतन आपणही करायला पाहिजे, तिकडे आपण काही वेडावाकडं वागायला नको, दुसरा कोण वागत असेल तर आपण ते सांगायला पाहिजे का तू करू नकोस, ती सुद्धा इनिशिएटिव्ह आपण ते घेतलं पाहिजे. आज आपण आमच्या बातमीपत्रामध्ये आलात, खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.